आजचे लोकवृत्त दि. 16 सप्टेंबर 2024. आगामी विधानसभा निवडणूक 15 नोव्हेंबरपर्यंत होण्याची शक्यता. निवडणूक दोन टप्प्यातही घेतली जाण्याची चर्चा. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सातारा जिल्हा प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर. विविध विधानसभा मतदारसंघात प्रशासनातर्फे कार्यशाळांचे आयोजन. आगामी 25 वर्ष अजित पवारांना पर्याय नाही, खासदार नितीन पाटील. कोरेगाव बाजार समितीमधील गीताई मंगल कार्यालयात नागरी सत्कार. आमदार शशिकांत शिंदे हे राज्य सरकारच्या जमीन घोटाळ्यातील गुन्हेगार. शेतकऱ्यांचे पैसे घेऊन शशिकांत शिंदे झाले फरार, आमदार महेश शिंदे यांचा आरोप. आमदार शशिकांत शिंदे फरार गुन्हेगार, आमदार महेश शिंदे. सरकार तुमचे तर त्यांना अटक का करत नाही, सातारामधील नागरिकांना पडलेला प्रश्न. पैलवान साहेबराव पवार भाऊ यांचा शताब्दी वर्षानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत तालीम संघ सातारा येथे संपन्न. पृथ्वीराज चव्हाण यांची उपस्थिती. जिल्ह्यातील 17 साखर कारखान्यांकडून 3200 कोटींची FRP अदा. जरंडेश्वरकडून सर्वात जास्त ऊस गाळप, अजिंक्यतारा रिकव्हरीत आघाडीवर. गट शेती संकल्पना शेतकऱ्यांसाठी वरदान, पाणी फाउंडेशनचे CEO Satyajit Bhatkal यांचे प्रतिपादन. पिंपरी तालुका माण येथील यशवंत शेतकरी गट यांनी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात केले वक्तव्य. काही दिवसांपासून डेंग्यू आणि चिकनगुनिया रुग्णांच्या संख्येमध्ये झालेल्या वाढीमुळे जिल्ह्यातील रुग्णपेढ्यांमध्ये रक्ताचा साठा झाला कमी. आरोग्य विभागाचे नागरिकांना रक्तदान करण्याचे आवाहन. ऊस तोडणीसाठी मजूर न देता 20 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी बीड येथील मुकादमाला बेड्या. वाईमधील संतोष जायगुडे आणि विजय जामदाडे यांनी केली होती तक्रार. YC कॉलेजसमोर अरुंद रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य, वाहनचालक आणि पादचाऱ्यांचे हाल, विद्यार्थ्यांचीही होते गैरसोय. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर लिंब आणि रायगाव फाटा परिसरात दुचाकी घसरून वेगवेगळ्या अपघातात दोघांचा मृत्यू. अपघात खड्ड्यांमुळे की रस्त्यावर ऑइल सांडल्यामुळे झाला याचा तपास सुरू. सलग सुट्ट्यांमुळे कास पठार बहरले. कासला रविवारी 6000 पर्यटकांची भेट. ऑनलाईन बुकिंगसह ऑफलाईन बुकिंग केलेल्या पर्यटकांना प्रवेश. जावळीतील ढिसाळ आरोग्य यंत्रणेला बूस्टर डोसची गरज. मेढा येथील पत्रकार परिषदेत राजकीय नेते अंकुश कदमांकडून आरोग्य विभागाच्या पोलखोलसह ठेकेदारांवर जहरी टीका. मेढा वनपरिक्षेत्रातून हजारो खैरांच्या झाडांची तोड झाल्याप्रकरणी वनपाल आणि वनरक्षक निलंबित. तब्बल 40 किलोमीटरच्या परिघात झाली होती खैरांच्या झाडाची तोड. कराडात 240 कॅमेऱ्यांद्वारे विसर्जन मिरवणुकीवर वॉच. DJ डॉल्बीसह लेझर लाईटवर विशेष लक्ष. कराड परिसरात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले 92 जण हद्दपार. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी कराड शहर पोलिसांचे पाऊल. कोपर्डी हवेली आणि उत्तर कोपर्डी येथील शेतकऱ्यांनी रेल्वेची मोजणी थांबवली. शासनाकडून दिशाभूल केल्याचा केला आरोप. कब्जापट्टी का नाही असा विचारला सवाल. बिबट्याने कुत्र्याला घरासमोरून ओढून नेले डोंगरात. चाफळ पाडोळशी मार्गावरील घटना. वन विभागाकडून बघ्याची भूमिका. सातारा येथे शिक्षणास असलेल्या म्हसवड येथील मूकबधीर विद्यार्थ्याचा माण नदी बंधाऱ्यात बुडून मृत्यू. परिसरात नागरिकांकडून हळहळ व्यक्त.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.